नीलम गोऱ्हे यांनी उद्धव ठाकरे यांच्याबाबत केलेले विधान मूर्खपणाचे होते, अशा शब्दात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी गोऱ्हे यांना फटकारलंय. तसेच गोऱ्हे यांनी विधान परिषदेच्या मिळवलेल्या 4 टर्म आणि केलेल्या राजकीय प्रवासाचा पवार यांनी अक्षरशः पंचनामा केला. नवी दिल्लीतील अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या समारोपानंतर शरद पवार यांनी आज आपल्या निवासस्थानी पत्रकार परिषद घेतली. यावेळी बोलताना ते म्हणाले, नीलम गोऱ्हे यांनी संमेलनात जे भाष्य केले ते करण्याची गरज नव्हती. गोऱ्हे यांना 4 वेळा आमदारकी मिळाली आहे. त्यांना या चारही टर्म कशा मिळाल्या याची सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. गोऱ्हे यांनी कोणत्या तरी गाडीचा उल्लेख केला, तो करायला नको होता. नीलम गोऱ्हे या सुरुवातीला प्रकाश आंबेडकर यांच्या पक्षात होत्या, नंतर त्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्येही होत्या, त्यानंतर त्या उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत गेल्या. हल्ली ते एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत काम करत आहे. एका मर्यादित कालावधीत त्यांनी जवळपास 4 पक्षांचा अनुभव घेतलाय. त्यांचा जो काही अनुभव आहे तो लक्षात घेता त्यांनी ते भाष्य केले नसते तर योग्य ठरले असते. यासंबंधी संजय राऊत यांनी घेतलेली भूमिका 100% योग्य आहे. संमेलनाच्या आयोजकांनीही याबाबत नापसंती व्यक्त केली आहे. त्यामुळे या सगळ्यावर आता पडदा टाकायला हरकत नाही.
की त्यांचं जे विधान स्पष्ट सांगायचं म्हणजे मूर्खपणाचं, त्याच्यापेक्षा जास्त काही बोलायची आवश्यकता.
संजय राऊतांचं असं एक म्हणणं होतं की नीलम गोऱ्हेंना 50 लाख रुपये दिलेले आहेत. तुम्ही या संदर्भात काही अध्यक्षांसोबत तुमचं बोलणं झालं का की त्यांना 50 लाख रुपये दिलं आणि त्यांना निमंत्रित करण्यात आलं?
कोणाला?
पैसे देऊन मुलाखत करण्यात आली.
त्यांचा आरोप असा आहे,
मुलाखत घेण्याकरता.
साहित्य संमेलनासाठी 50 लाख रुपये नीलम गोऱ्हेंना दिले आणि त्यानंतर असं संजय राऊतांना आरोप केलेला.
मी संजय राऊतांच्याकडे काही माहिती असेल तर माझ्याकडे अशी माहिती अजिबात नाही.
त्यांनी एक आरोप केलाय की हल्लीच्या काळामध्ये साहित्य संमेलनामध्ये खंडण्या घेतल्या जातात.
साहेब, दिल्लीत अजून एक भेट झाली. तुम्ही आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी एकाच मंचावर होतात. त्यावेळीचे जे हावभाव होते, तुमच्यातले संवाद होते, तुम्हाला त्यांनी पाणी दिलं, खुर्ची दिली बसायला, त्यातून बऱ्याच राजकीय चर्चा सुरू झालेल्या आहेत.
<laughs>
त्याबद्दल एक काय
त्यांनी मला खुर्ची दिली,
भविष्यात त्याचं काय मैत्री?
त्यांनी मला पाणी दिलं.
तुमची जवळीक वाढते भाजपसोबत अशी चर्चा सध्या रंगते.
नाही, पण त्याच्यामुळे महाविकास आघाडी म्हणून एक तुम्ही दोन प्रादेशिक पक्ष म्हणून एकत्र आहात.
पाणी त्यांनी भेटत नाही. अनेक वेळेला आपले जे हे आहेत सभापती, ते या ना त्या कारणाच्यासाठी बैठक बोलवतात सगळ्या पक्षाच्या नेत्यांची. त्याच्यात प्रधानमंत्री असतात, मी सुद्धा, इतर पक्षाचे नेते आहेत आणि संसदेचं कामकाज व्यवस्थित कसं चालेल याबद्दलचा सुसंवाद अनेक वेळा होतो, मनभेद होतात, तर त्याचा आणि याचा संबंध नाही.
पण
तारा भवाळकर यांनी अध्यक्षीय भाषण केलं. अतिशय संयत असं ते भाषण मानलं जातंय, परंतु राजकारण्यांच्या डोळ्यात अंजन घालणारं ते भाषण होतं असं सुद्धा त्याबाबत म्हटलं जातंय की माणसं सगळी सारखी आहेत पण राजकारण.
माहिती आहे, त्यांच्या भाषणातले दोन भाग होते.
प्राईम मिनिस्टरच्या समोर, आम्हा लोकांच्या समोर एक मर्यादित भाषण त्यांनी केलं आणि नंतरचा भाग सविस्तर भाषण. मी पहिल्या भाषणाला हजर होतो, दुसऱ्या भाषणाला इथे येणार होतो, पण त्यांचा पहिल्या भाषणाचा भाग मी ऐकल्याच्यानंतर मी माझे कार्यक्रम रद्द केले. ते अतिशय चांगले बोलले आणि त्यावर त्यांचा जो सेकंड भाग होता तो संपेपर्यंत मी सदनाचा हल्लोच नाही आणि ते व्यासपीठावर नाही खाली. पण ते अतिशय चांगले बोलल्या, त्यांनी एक दिशा दिली. मला असं वाटतं की या क्षेत्रातल्या जाणकारांनी त्याची नोंद घ्यावी.
आपल्या मित्रपक्षांनीही त्याची नोंद घेतली पाहिजे असं आपल्याला वाटतं, विशेषतः संजय राऊत यांनी.
आता मित्र पक्षाचं मी कसं सांगा,
साहेब,
संजय राऊत
उपस्थित असलेल्या पंतप्रधान पदाचा त्यांनी उल्लेख केला, पण नरेंद्र मोदींचं थेट नाव घेणं त्यांनी टाळलं.
महाराष्ट्रातल्या सत्तेसंदर्भातला एक प्रश्न आहे की एकनाथ शिंदे
पण
तारा भवाळकर.
मी सांगितलं त्यांचं भाषण अतिशय उत्तम होतं.
साहेब,
आम्हाला त्यांची ही सर्व भूमिका पटलेली.
महाराष्ट्रात सध्या एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस हे दोघेही सत्तेमध्ये आहेत, परंतु सध्या या दोघांमध्ये शीतयुद्ध चालू असल्याचं प्रकर्षानं जाणवत आहे. काही शिंदेंनी ज्या प्रकल्प घेतले होते, काही योजना घेतल्या, तर त्यावर चौकशी लावण्याचं काम हे देवेंद्र फडणवीसांकडून करण्यात येत आहे. त्यामुळे बऱ्याच उलट्या सुलट्या चर्चा सुरू आहेत.
असं की आम्हाला फारशी माहिती नाही, तुमच्याकडे माहिती असेल ती आम्हाला द्या, आम्हाला त्याचा उपयोग होईल. तो कसा उपयोग करून घ्यायचा हे आमचं कौशल्य तुम्ही कधीतरी बघा.
पण हे महाराष्ट्रासाठी कितपत चांगलं आहे साहेब?
सर,
महाराष्ट्राच्या जनतेसाठी सरकारच आपापसात भांडत आहे.
चांगलं आहे ना, हे काय ते प्रेमाने सगळ्यांना घेऊन त्यांनी सरकार चालवावं ही त्यांची भूमिका असेल, आमची नाही.
पवार कोकाटे, एक मिनिट, मराठी विचारतो फक्त, मराठी
पवार साहब, एक सवाल ऐसे है कि पवार साहब,
कोकाटेंचा उल्लेख.
संपला संदेश. माणिकराव कोकाटे यांना जिल्हा न्यायालयातल्या यांनी थेट दोषी ठरवलं, तरी आज अजूनही त्यामध्ये नाही आलेलं, ते गेले
आज काय झालं नाही,
त्यात अजून
सोबत तर आज तारीख होती
आज विषय
सुनावणी चालू चालू होती, सुनावणी चालू.
पण अजून आलेलं नाही गावात, सुनावणी सुरू आहे. तर अशा परिस्थितीमध्ये एक मंत्र्यावर थेट आरोप असणं, तरीही ते मंत्रिमंडळात असणं, याच्यावर अधिवेशन आता पुढच्या काळात अर्थात सुरू होईल, पण या संदर्भामध्ये पार्टी म्हणून तुमची काय भूमिका राहणार आहे?
अपोजिशन म्हणून आम्हा सगळ्यांना याचा विचार करावा. आज हे जे काही चित्र दिसतंय, आतापर्यंत दोन मंत्री त्याच्यात सुद्धा आलेली आणि काही लोक सांगतात की आणखीही काही लाईनमध्ये आहे.
हे चित्र महाराष्ट्राच्या दृष्टीनं, प्रशासनाच्या दृष्टीनं अजिबात चांगलं नाही. पण त्याचं पूर्ण चित्र आपल्या पुढं असल्यानंतरच त्याच्यावर भाषण.
धनंजय मुंडेंचा एक सर विषय आहे. धनंजय मुंडेंचा राजीनामा अद्याप झालेला नाहीये. सातत्यानं रोज आरोप होत आहेत. प्रशासनाकडून सांगितलं जात आहे चौकशी सुरू आहे. आता साधारणपणे महिना दीड महिना झाला, कुठल्याही प्रकारची माहिती समोर आलेली नाहीये. त्यामुळं आता मस्साजोगमधले सुद्धा लोक उद्यापासून आंदोलन करणार आहेत, उपोषणाला बसणार आहेत. तर दुसरीकडे सरकारमध्ये अजून जी समिती नेमली आहे त्यांचा देखील काही अहवाल जो आहे तो समोर आलेला नाहीये.
एक आरोपी पण फरार. एक आरोपी पण फरार.
जे काही त्या गावात मी जाऊन आलो, त्या गावातल्या लोकांच्या ज्या भावना त्याची तीव्रता बघितल्याच्या नंतर कुणालाही स्वाभिमान असेल, सेल्फ रिस्पेक्ट असेल, अशी व्यक्तीच्या पदावर अजिबात राहणार नाही. पण सबंध राज्यामध्ये एवढा त्याचा हल्ला होतो लोकांच्याकडनं, तरीसुद्धा सत्तेवर आपण बसून राहायचं ही जी भूमिका घेऊन काही लोक वागतायत, याचे शेवटी व्यापक परिणाम हे राज्यांनी.
बुलेटिनचे प्रायोजक आहेत साई वेद प्रकाशन. श्रीरामपुरात प्रथमच 4 कलर प्रिंटिंग, CTP पासून बाइंडिंग पर्यंतच्या सर्व सुविधा एकाच छताखाली. Thermal CTP, Komori Litherron, Komori Litherron offset, programmable cutting machine, lamination, creasing, half cutting, folding, pinning, perfect binding, packaging printing, 4 colour newspaper printing. आमचा पत्ता साईवेद प्रकाशन, ST कार्यशाळेमागे, MIDC Shrirampur. Mobile number 7774001818.